आजकालच्या डिजिटल युगात व्यवसायाची माहिती अपडेट ठेवण्यासाठी व्यावसायिक वेबसाईटचा वापर करतात. वेबसाईटचा वापर करून तुमची फसवणूक करू शकतात. हे सायबर चोरटे वेबसाईट असलेल्या व्यावसायिकांना धमकी देण्याचे फोन करतात. तुमच्या वेबसाईटवरील सर्च इंजिन अपडेट करण्याची मागणी केली जाते आणि तसे केले नाही तर गुगलच्या सेवा खंडित होऊ शकतील आणि अशा लिस्टमध्ये तुम्हाला टाकले जाऊ शकते असा संदेश देणारे फोन कॉल्स, ईमेल्स आणि फेक इन्व्हॉइस तुमच्या मेलवर पाठवले जाऊ शकतात. हे टाळण्यासाठी चुकीच्या गुगल लिस्टिंग सर्व्हिसेससारखे दिसणारे नाव घेऊन तुमची खात्री पटवली जाऊ शकते. तेव्हा लक्षात ठेवा, गुगल किंवा कोणताही ईमेल सुविधा प्रोव्हायडर आपल्या सेवांसंदर्भात असे फोनवरून किंवा ईमेलद्वारे तुम्हाला सूचित करत नाही. सर्च इंजिनसाठीचे लिस्टिंग अगदी मोफत असते. ते कोणत्याही प्रकारे शुल्क आकारत नाही. व्यवसायासाठी असलेली वेबसाईट सावधगिरीने वापरा. त्यासाठी येणारे फोन कॉल्स किंवा ईमेल्सला प्रतिसाद देऊ नका. फसवणुकीपासून स्वतःची सुरक्षा करा. सावध रहा, सुरक्षित रहा.